अक्कलकोट तसेच सोलापूर या ठिकाणी आज वीस तारखेला जोरदार पाऊस झाला आहे. आपण सांगितलं ते हवामान अंदाजाप्रमाणे दुपारून आज दुपारी वीस तारखेला अक्कलकोट, सोलापूर तसेच इकडं पाहिलं तर महाबळेश्वर, सातारा, रत्नागिरी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस झाला. लातूर, केज या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस झाला आहे. नद्यांना पूर आलेत. काही गावामध्ये दोन्ही गावातील अंतर, अक्कलकोट येथील दोन गावामधील अंतर हे पुरामुळे वाहतूक ही बंद, दोन्ही गावाचे वाहतूक ही बंद झाली आहे. असा इतका एकदम जोरदार पाऊस झाला. आपण हे पाहू शकता की अक्कलकोट आणि दुसऱ्या आणखीन दोन गाव यांचा मार्ग देखील रस्त्यावर पाणीच पाणी झाला आणि मार्ग बंद झाला आहे. हे आपण या दृश्यात पाहू शकता. अक्कलकोट सोलापूर या मार्ग महामार्गावर या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. इतका जोरदार पाऊस झाला अवकाळी, एकदम जोरदार झालाय. हे पहा, आपणाच एकदम जोरदार पावसाचे छायाचित्र समोर सादर करत आहोत. तरी एकदम इतका जोरदार पाऊस झालाय. अक्कलकोट, तुळजापूर, सकाळबाग, सोलापूर, लातूर, केज या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस झालाय. हा शेतकरी हवामान अंदाजाचा नाही सांगितलेला प्रमाणे एकदम जोरदार पाऊस झाला आहे. अक्कलकोट आणि सोलापूर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस, तसेच लातूर, केज, कळंब या ठिकाणी देखील जोरदार पाऊस झाला आहे.